नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
लोणावळा नगरपरिषदेच्या विरोधातील जन आक्रोश मोर्चामध्ये नागरिक संतप्त. लोणावळा शहरातील कचरा उचलण्यासह इतर आणखी 6 निविदा एकत्रित करून चढ्या दराने ही निविदा एका बड्या कंपनीच्या घशात घालून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप करीत लोणावळा जागरूक नागरिक मंचाच्या माध्यमातून लोणावळा शहरातील सर्वपक्षीय आणि स्थानिक नागरिकांनी तीव्र असे आंदोलन केले. आंदोलनाच्या सुरुवातीलाच मोर्चेकऱ्यांना उपोषणासाठी लागणाऱ्या मंडपाची परवानगी नाकारणाऱ्या नगरपरिषदेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिल्पसमूहाचे द्वार बंद करीत मोर्चेकऱ्यांना तेथे जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केल्याने नागरिकांच्या रोषाचा भडका उडाला. त्यातच या आंदोलनात खुद्द आमदार सुनील शेळके हे देखील सहभागी झाल्याने आंदोलनाची धार आणखीनच वाढली. अखेर मुख्याधिकारी यांना रजेवर पाठवण्याचा निर्णय घेत तसेच शिल्पसमूहाचे द्वार बंद करण्याच्या त्यांच्या निर्णयाच्या विरोधात पोलीस चौकशी तसेच कारवाईचे आश्वासन आणि निविदा प्रक्रियेबाबत तात्काळ जिल्हाधिकारी यांना अहवाल पाठवण्याचे आश्वासन तहसीलदार विक्रम देशमुख यांनी आंदोलनकर्त्यांना दिल्यानंतर आंदोलन शांत झाले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.